केसांना तेल नाही लावलं की केस तुटतात. हो, अगदी बरोबर आहे, केसांना तेल जर नाही लावलं तर केस तुटतात. पण बऱ्याचदा होतं काय की केसांना तेल लावताना सुद्धा केस तुटतात. असं कसं काय? म्हणजे तेल लावलं तरी केस तुटतात, तेल नाही लावलं तरी केस तुटतात. आता यातलं योग्य कोणतं, अयोग्य कोणतं, तेलासंदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा, अजिबात स्किप करू नका. तेलासंदर्भात जेवढे पण प्रश्न मला विचारलेले होते ते सगळे त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी या व्हिडिओमध्ये नक्की देणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेलाची सं-, तेलासंदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. काय योग्य काय अयोग्य हे सगळं काही डिटेल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. बरेच प्रश्न मला विचारले गेले तेलासंदर्भात आणि आपल्या ज्या रेमेडी आहेत तेलाच्या, ज्या आपण आपण रेसिपी बनवतोय तेलांच्या, त्या तुम्हाला भयंकर आवडत आहेत, त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद ताईंनो. आणि बऱ्याच ताई मला कमेंट करतात की ताई हे तेल जे आहे तू, अ, म्हणजे आम्हाला पाठवशील का किंवा विकते का तू तेल? ताईंनो असं काही नाहीये, मी विकत वगैरे नाहीये. जर तुम्ही सोलापूरचे असाल तर तुम्हाला मी देऊ शकते, पण असं काही माझा बिझनेस नाहीये तेलाचा. मी माझ्याकडे जी माहिती आहे ते तुमच्याशी शेअर करते एवढंच बस. तर बघा आजचा हा व्हिडिओ कशा संदर्भात होणार आहे, तेलासंदर्भात. तर तेलासंदर्भात मी संपूर्ण माहिती जेवढी पण मला आहे तेवढी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे तुम्ही जे प्रश्न विचारलेले आहेत त्यावरती आधारित ही माहिती तुम्हाला मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर पहिला प्रश्न काय आहे बघा, तेल लावले नाही तर खरंच केस गळतात का? खरंच तेलाची गरज आहे का आपल्या केसांना? तर याचं उत्तर जे आहे हो, खरंच गरज आहे आपल्या केसांना तेलाची. कारण की केसांना तेल काय कार्य करतं, आपले ज्या नॅचरल वस्तू आहेत त्या खूप दीर्घकाळ टिकवण्याचं कार्य करतं आणि तेच आपल्या केसासंदर्भात सुद्धा लागू होतं. बघा केसांना मॉइश्चर करण्याचं काम जे आहे ते तेल करतं. केसामध्ये जर नॅचरल, नॅचरल जे तेल असतं ते उन्हामुळं कश-, म्हणजे प्रदूषणमुळं वगैरे बऱ्याच कारणांमुळं ते कमी होत चाललेलं असतं आणि त्यामुळं आपण काय करत असतो की नेहमी वारंवार तेला, तेल लावून मॉ-, तेलाचा मसाज आपल्या केसांना देत असतो म्हणा किंवा स्काल्पला देत असतो. त्यामुळं होतं काय की आपल्या केसांना पोषक तत्व मिळतात आणि आपले जे केस आहेत मऊ चमकदार राहतात आणि त्यामध्ये नॅचरल ऑइल जे आहे ते कायम राहत असतं. त्यासाठी केसांना तेल लावणं खूप महत्त्वाचं आहे. आणि यामुळं होतं काय की व्यवस्थित जर प्रॉपर तुम्ही मसाज दिला तर केस गळती जी आहे ती सुद्धा बंद होते, केस गळायचं जे प्रमाण आहे ते कमी होतं. तर बघा तेल लावलं नाही तर केस गळतात हे तर बरोबर आहे. आता बऱ्याच जणांना उलटं होतं. दुसरा प्रश्न काय बघा, उलटा प्रश्न आहे याचाच, तेल लावलं तर केस गळतात. बऱ्याच जणांना हा प्रश्न जो आहे पडत असतो. तर बघा तेल लावलं की केस गळतात.
हो, बरोबर आहे. बऱ्याच संदर्भात अशा घटना ज्या आहेत त्या घडतात का, बरेच कारणं आहेत. आता थोडक्यात मी तुम्हाला या संदर्भात सांगणार आहे. तर बऱ्याच ताईंना काय होतं की त्या पूर्वी तेल लावत नसतात, अचानक ते त्यात तेल लावायला चालू करतात आणि तेव्हा मात्र होतं काय की केस गळायला चालू होतात. किंवा तुम्ही एका तेल म्हणजे आता जे तेल वापरताय ते तेल वापरण्याऐवजी दुसरं तेल जर तुम्ही वापरायला लागला तेव्हा सुद्धा तुमची केस गळती होते, केस गळायला चालू होतात. म्हणजे काय, तेल लावलं तरी नाही लावलं तरी सुद्धा केस गळतात आणि तेल लावलं तरी सुद्धा केस बऱ्याच ताईंचे गळतात. तर आता हे जे केस गळायचं प्रमाण आहे, म्हणजे तेल लावताना केस गळायचं जे प्रमाण आहे म्हणा किंवा तेल लावल्यानंतर काही आठवडे जे केस गळतात म्हणा, ते कशामुळे गळतात? तर बघा, बऱ्याचदा होतं काय की आपण तेल लावणं टाळतो आणि मग अचानक असं तेल लावायला चालू केलं की मग जे तुमचे कमजोर केस आहेत ते निघायला चालू होतात आणि मग मसाज वगैरे देताना सुद्धा बरेच केस गळताना दिसतात. मग आपल्याला असं वाटतं की पूर्वी जर माझे इतके केस गळत नव्हते, आता अचानक कसं काय हे केस गळायला लागले, आणि मग आपल्याला असं वाटतं की खरंच या तेलामुळे माझे केस गळत आहेत. पण तसं नसतं, अगोदरच तुमचे कमजोर झालेले केस जे असतात ते गळत असतात. आणि मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं आहे ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर काय का गळतात याचं कारण तुम्हाला कारण जे आहे ते तुम्हाला कळालं असेल. तिसरा प्रश्न आहे बघा, तेल कधी लावावं आणि किती वेळा लावावं? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तेल कधी लावावं, कधी लावावं तर बघा, पूर्वी दररोज स्त्रिया तेल लावायच्या, दररोज म्हणजे डेली बेसिकवर ते म्हणजे दररोज केस विंचरायला लागलं की तेल लावणं त्यांचं कंपल्सरी, त्या लावायच्या तेल. पण तेव्हा कसं होतं की त्या तेवढी मेहनत करायच्या, कपडे धुणं, भांडे घासणं, फरशी पुसणं मग म्हणा किंवा बाकीचे जे का शेताची कामं वगैरे असायची, बाकीच्या ॲक्टिव्हिटी असायच्या, त्यांच्या शारीरिक कामं भरपूर असायची व्हायची आणि त्यामुळं दररोज लावलेलं जे तेल आहे आपल्या स्काल्पमध्ये जाण्यासाठी मदत व्हायची. पण आता तसं राहिलेलं नाहीये. तर आता काय होतं, उलट होतं, आपल्याला अजिबात काम नसतं, शारीरिक काम अजिबात नसतं, मानसिक म्हणा बौद्धिक असतं पण शारीरिक काम अजिबात नसतं. आणि त्यामुळं दररोज जर तेल लावलं तर ते तेल जे आहे आपले जे छिद्र आहेत केसांचे म्हणा किंवा स्काल्पचे जे छिद्र आहेत ते बंद सुद्धा होऊ शकतात. त्यामुळं दररोज आता या ह्याच्यामध्ये दररोज तेल लावणं योग्य नाही, एक दिवसाआड तुम्ही लावू शकता. आणि रात्री शक्यतो तुम्ही प्रयत्न करा की रात्री तेल लावायचं. आता बऱ्याच स्त्रियांना माहीत असतं की रात्री तेल लावायचं आणि सकाळी उठून शॅम्पू करायचं आणि आपल्या कामावरती जायचं, ह्या बऱ्याच स्त्रियांचं Routine असतं. पण बऱ्याच स्त्रियांना हे माहीत नसतं, त्या काय करतात, दिवसा कधीही लावतात, दोन दोन तीन तीन दिवस कंटिन्यू केसांमध्ये तेल ठेवतात, चार दिवस ठेवतात, पाच दिवस ठेवतात किंवा आठवडाभर ठेवतात. तर यामुळं होतं काय की तुमचे जे छिद्र आहेत केसांचे म्हणा किंवा स्काल्पचे जे छिद्र आहेत, जे ऑक्सिजन तुमच्या केसांना मिळायला हवं आहे ते तुमच्या केसांना ऑक्सिजन मिळत नाही आणि त्यामुळं सुद्धा केस गळती होते. किंवा तुमचा स्काल्प जो आहे तो घामामुळं वगैरे असं चिवट चिकट झाल्यामुळं सुद्धा केस गळती होते. त्यामुळं काय करायचं, आपल्याला रात्री तेल लावायचं आहे आणि सकाळी उठून शॅम्पू करायचा आहे. आणि त्यामध्येच कोणता प्रश्न होता, किती वेळा लावावं तेल? तर बघा, हा पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, आठवड्यातून किती वेळा तेल लावावं? तर बघा, आठवड्यातून तीन वेळा तुम्ही तेल लावू शकता, आठवड्यातून क तीन वेळा तेल लावू शकता आणि तेव्हा लगेच तुम्ही एक दिवसाआड म्हणा किंवा एक दिवस गॅपमध्ये घेऊन सुद्धा तुम्ही केस धुवू शकता. पण डेली आता सांगितलं की डेली तेल लावायचं नाहीये. आणि इथं अजून परत बघा दोन भाग पडतील. ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांनी आठवड्यातून एकदाच तेल लावावं किंवा जास्तीत जास्त दोन वेळा लावावं, आणि ज्यांची स्किन जी आहे ती ड्राय आहे त्यांनी तीन वेळा आठवड्यातून तेल लावावं. तर हे लक्षात आलं असेल तुम्हाला की तेल कधी लावावं, रात्री लावावं आणि किती वेळा लावावं. तर दोन भाग यामध्ये सांगता येतील. ड्राय स्किनवाल्यांनी आठवड्यातून तीन वेळा तेल लावावं आणि ऑइली स्किनवाल्यांनी आठवड्यातून दोन वेळा तेल लावावं. आणि हो, तुम्ही जर खूपच मेहनत करत असाल, शेतीची वगैरे कामं करत असाल तर तुम्ही दररोज तेल लावलं तरी चालेल, पण आठवड्यातून कमीत कमी एक दिवस शॅम्पू केल्यानंतर तुम्ही काय करा, तेल लावणं टाळा. एखादा दिवस आठवड्यातून असं असा ठेवा की तुमच्या केसांना ऑक्सिजन मिळू द्या. तर हे लक्षात आलं. तिसरा प्रश्न लक्षात आला असेल, तेल कोणतं लावावं. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न बघा, तेल कोणतं लावावं. आता आपण मी सुद्धा बऱ्याच रेसिपी तेलाच्या तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत आणि त्यामध्ये बरेच जण विचारतात की ताई यातलं कोणतं तेल लावावं. तर आता बघा तुमचे प्रश्न कोणते आहेत त्यावर डिपेंड असणार आहे, पण सुरुवातीला मी एक कॉमन गोष्ट सांगते. तर तेल कोणतं लावावं. आता आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, आपल्याकडे खोबऱ्याचं तेल जे आहे, कोकोनट ऑइल जे आहे ते अवेलेबल असतं आणि आपल्याकडे ऊन भरपूर असतं आणि त्यामुळे आपण काय करतो, ते तेल लावणं शक्यतो पसंत करतो म्हणा. पण आता उत्तर भारतातली लोकं काय असतं, ते खोबरं तेल त्यांना लावणं शक्य होत नाही, कारण की तिथे थंडी भरपूर असते. जवळजवळ सात ते आठ महिने, नऊ महिने म्हणता येईल, किंवा बऱ्याचदा दहा महिने सुद्धा थंडी असते आणि उन्हाळा जो आहे तो दोन महिन्याचा वगैरे असतो, तीन महिन्याचा वगैरे असतो. पण तिथं काय होतं, थंडी भरपूर असल्यामुळे ते कोकोनट तेल जे आहे, खोबऱ्याचं तेल जे आहे ते लावू शकत नाहीत, कारण की खोबऱ्याचं तेल तेला केसांना भरपूर लावलं तर ते मग जमतं बघा, घट्ट होतं. आपल्याला माहीत आहे खोबऱ्याचं तेल काय कसं थंडीच्या दिवसामध्ये घट्ट होतं आणि मग ते केसांवरती सुद्धा घट्ट होतं आणि मग ते बरोबर वाटत नाही. त्यामुळे तिकडे लोकं काय करतात, सरसो तेल म्हणजे मोहरीचं तेल वापरतात किंवा बदामाचं तेल वापरतात. ते त्यांच्या दृष्टीने ते योग्य आहे आणि आपल्या दृष्टीने काय आहे, आपण काय करतो, खोबऱ्याचं तेल जे आहे ते योग्य म्हणून आपण इथे वापरतो आणि तेच योग्य आहे आपल्यासाठी. आणि जर तुम्ही उत्तर भारतात राहत असाल तर तिथं तुम्ही बदामाचं तेल म्हणा, तिळाचं तेल म्हणा किंवा मोहरीचं तेल वापरू शकता. तर लक्षात आलं असेल, तिकडे तुम्ही राहत असाल तर ते ती तेल वापरा आणि इकडे तुम्ही तुमच्या आजूबाजूचा जो वात जो हवामानाचा प्रकार आहे त्यावर सुद्धा हे डिपेंड असणार आहे की तुम्ही तेल कोणतं लावावं. शक्यतो खोबरं तेल जे आहे ते तुम्ही आपल्या महाराष्ट्रापुरतं जर ठरलं तर ते तुम्ही लावा. आणि परत एक यामध्ये बरेच प्रकार आहेत, ते परत आपण कधीतरी डिटेल पाहू. कोणतं खोबरे तेलामध्ये बरेच प्रकार आहेत, त्यातलं कोणतं तेल आता आपल्याला लावायचं आहे. मी ज्या रेमेडी बनवलेल्या आहेत त्या आता तुम्ही तिथल्या तिथं सांगितलेलं आहे. तुमचे केस गळत असतील तर हे तेल लावा, तुमचे केस पांढरे होत असतील तर हे तेल लावा, तुमचे केस जे आहे अजिबात ते चमक नसेल तर हे तेल लावा, तुमच्या म्हणजे स्काल्पवरती खूप डॅन्ड्रफ आहे तर हे तेल लावा. मी तिथल्या तिथं क्लिअर केलेला आहे, तो तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.
पण शक्यतो तुम्ही खोबऱ्याचं तेल लावणं पसंत करा. आणि खोबऱ्याच्या तेलामध्ये झालंच तर तुम्ही काय करू शकता, बदामाचं तेल, एरंडेलचं एरंडेलचं तेल हे मिक्स करून लावत जा आणि मग फायदे जे आहेत ते जास्त होतील. शक्यतो मी सांगेन की मी जे बनवलेल्या रेमेडी आहेत त्या परफेक्ट वर्क करतात आणि तुम्हाला जर शक्य असेल तर ते तुम्ही बनवून लावावं. तर बघा, पाचवा प्रश्न काय आहे, तेल तेल लावण्या अगोदर विंचरावे की विंचरून तेल लावावे? बऱ्याचदा पार्लरवाले म्हणतात की तेल लावून विंचरू नका किंवा यामध्ये याबद्दल आपण कन्फ्यूज असतो, तेल लावण्या अगोदर विंचरावं की तेल लावून विंचरावं. शक्यतो काय करायचं आपल्याला, केस जे आहेत तेल लावण्या अगोदर विंचरायचे आहेत आणि व्यवस्थित तेल लावायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला, परत एकदा तुम्ही विंचरू शकता तेल लावून. म्हणजे अगोदर जर विंचरला असेल तर नंतर तुम्ही विंचरू शकता. पण आपण काय करतो की अगोदर तेल लावतो, भरपूर तेल लावतो आणि नंतर मग काय करतो, गुंता काढायला जातो आणि त्यावेळेस मात्र केस खूप गळती जास्त होते. तर लक्षात आलं असेल की तेल लावण्या अगोदर विंचरा आणि तेल लावल्यानंतर जर तुम्हाला खूपच गरज असेल तर मग तुम्ही विंचरू शकता, जर गरज नसेल तर तो तसंच तुम्ही बांधून केस रात्रभर ठेवू शकता. तर हे झालं तेल लावण्या अगोदर केस विंचरावे की तेल ला लावून केस विंचरावे, तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर सहावा जो प्रश्न आहे तो आहे, तेल लावताना गरम करणे आवश्यक आहे का? हो, तेल लावताना तेल गरम करणं, कोमट, गरम म्हणजे गरम नाही, कडक नाही, कोमट करणं आवश्यक आहे. कारण की बघा, तेल जेव्हा आपण कोमट लावतो तेव्हा व्यवस्थित आपलं ब्लड सर्क्युलेशन जे असतं ते होण्यासाठी मदत होते आणि मसाजसुद्धा करताना. आता जर तुम्हाला खरंच भांड्यामध्ये तेल घेऊन गरम करणं शक्य नसेल तर तुम्ही डायरेक्ट हातावरती घ्या तेल आणि असं असं केल्यानंतर आपल्या शरीरामध्ये जी ऊर्जा आहे ती त्या तेलापर्यंत पोहोचते आणि त्यामुळं तेल जे आहे ते गरम होतं आणि मग तुम्ही लावू शकता. या म्हणजे शक्य नसेल तर, पण शक्य असेल तुम्ही घरीच राहत असाल तर तुम्ही काय करू शकता, वाटीमध्ये डबल बॉईल मेथड जी आहे त्या पद्धतीने तुम्ही गरम करा आणि मग केसांना लावा. हे झालं. नवीन तेल लावताना केस गळतात, काय करावं? आता बघा, तुम्ही एक अगोदर सांगितलं हे तेल लावताय तुम्ही, हे तेल लावताना दुसरं जर तुम्हाला चेंज करायचं असेल तर तुमचे केस गळती चालू होते. कारण की तुम्हाला एक सवय पडलेली असते, तुमच्या केसांना, तुमच्या स्काल्पला एक सवय पडलेली असते की आपण जे नियमित तेल वापरत आलोय त्याचीच सवय असते आणि ते लावलं की आपले केस व्यवस्थित राहतात म्हणा किंवा केस गळत नसतील त्या तेलाने सुरुवातीच्या. आणि तुम्हाला जर केस लांबवायचे असेल, बरेच आणखीन फायदे जर हवे असतील, एक्स्ट्रा फायदे जर हवे असतील आणि तुम्ही नवीन तेल घेऊ इच्छित असाल आणि ते लावू इच्छित असाल, पण तेव्हा तुमची जर केस गळती होत असेल तर काय करू शकता तुम्ही, काय करावं? तर तुम्ही जे नवीन तेल घेताय ते थोड्या प्र-, थोड्या प्रमाणात लावायचं केसांना आणि तुमचे केस गळत असतील तर ठीक आहे, ओके.
हे काय कायमची गळती नसते, तात्पुरती गळती असते. तर तुम्ही काय करू शकता, तीन चार दिवस लावायचं, परत शॅम्पू करायचा, परत थोडं थोडं लावायचं, सुरुवातीला जास्त लावायचं नाही, आणि परत तीन चार दिवसानंतर गॅप थोडं थोडं तेल लावत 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 त्या तेलाची तुमच्या स्काल्पला, तुमच्या केसांना सवय लागू द्या आणि त्यानंतर तुमची केस जे आहे ते गळती बंद होईल. म्हणजे त्या तेलामुळं असं वाटतंय तुम्हाला, पण ते ॲक्च्युली ते त्या तेलामुळं नसतंय, तर ते सवयीमुळं, सवयीचा भाग असतो. तर आता बघा आठवा प्रश्न जो आहे तो, थंडीच्या दिवसात कोणतं तेल लावावं? आता सांगितलं थंडीच्या दिवसात कोणतं तेल लावावं, तर तुम्ही मोहरीचं तेल लावू शकता. आणि मोहरीचं तेल थोडंसं जास्त स्टिकी असतं आणि आपल्याला सवय नसते, थोडासा वास पण असतो त्यामध्ये. तर तुम्ही काय करू शकता, थोडंसं मोहरीचं तेल, एक चमचा मोहरीचं तेल, एक चमचा बदामाचं तेल आणि एक चमचा एरंडेल तेल घालून तुम्ही थोडंसं मिक्स करून व्यवस्थित ते लावू शकता. आणि हे जे तेल आहे ते घट्ट होत नाही, त्यामुळे इतका काही प्रश्न येत नाही. हे तेल तुम्ही थंडीच्या दिवसात लावू शकता. आणि अशा पद्धतीने आठ प्रश्नाची उत्तर मी तुम्हाला दिलेली आहेत. आशा करते लक्षात आलं असेल. आणखीन काही प्रश्न असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की मला कळवत जा. तुम्ही कळवल्याशिवाय मला लक्षात येणार नाही आणि त्यावरती मग मी परत व्हिडिओ बनवू शकत, म्हणजे तुम्हीच कळवलं नाही तर मला कसं कळणार. मग तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या दुस कुठल्या तरी व्हिडिओवरती तो कमेंट टाकता आणि मी मग तेवढं लक्ष देत नाही. पण शक्यतो जे पण मी तेलासंदर्भात व्हिडिओ बनवते त्या व्हिडिओवरतीच तुम्ही काय करत जावा, तो जो प्रश्न आहे तो टाकत जावा, म्हणजे मी लक्ष देईन. आता स्किन संदर्भात मी व्हिडिओ बनवलाय आणि मग तुम्ही त्या व्हिडिओवरती तुम्ही केसासंदर्भात जर प्रश्न विचारला तर मग मी म्हणजे जेव्हा व्हिडिओ बनवते मग ते बघ कमेंट जेव्हा बघते तेव्हा लक्षात येत नाही माझ्या की नेमकं कोणते प्रश्न विचारलेले आहेत. मग आणखीन काही प्रश्न असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली नक्की विचारा आणि परत कधीतरी निवांत एकदा व्हिडिओ बनवून मी तुमच्याशी शेअर करेन. तर तेलासंदर्भात हे जे प्रश्न होते त्याचं उत्तर दिलेलं आहे. आशा करते समजलं असेल आणि समजलं नाही तरीसुद्धा परत प्रश्न विचारू शकता. आणि अशा पद्धतीने अशा प्रकारचे व्हिडिओ जे आहेत ते मी घेऊन येत असते. आणखी कोणत्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ हवा असतो तो सुद्धा मेसेज मला, कमेंट मला करून सांगत जा. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.